ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शासन आपल्या दारी योजनेचा बोजवारा. दत्तवाड येथील दिव्यांग अल्पवयीन मुलाची शिष्यवृत्ती खोळंबली, प्रशासनाने केले बेदखल. दत्तवाड येथील अल्पवयीन दिव्यांग श्रीतेज चंद्रकांत खरपी याला शिरोळ तहसील कार्यालय संजय गांधी योजनेतून 5 जुलै 2023 बैठकीत 1000 रुपये शिष्यवृत्ती मंजूर करण्यात आली आहे. ही रक्कम पोस्ट कार्यालय किंवा संबंधित बँकेतून कागदपत्रे जमा करून घ्यावी, असं नायब तहसीलदार शिरोळ यांनी दिलेल्या पत्रात म्हटलं आहे. मात्र अद्याप या दिव्यांग मुलाला 1 रुपयाचंही अनुदान शासनाकडून मिळालं नाही.
माझे नाव चंद्रकांत धनपाल खरपी, राहणार दत्तवाड. माझा बोलण्याचा उद्देश असा आहे की शासन आपल्या दारी या योजनेअंतर्गत मुख्यमंत्र्याकडून माझा मुलगा अपंग आहे, त्याला हे दोन पत्र मिळालेले आहेत आणि ह्याला अनुदान मंजूर झालेलं आहे असं या पत्रात नमूद केलेलं आहे. पण गेले 8-9 महिने झालं, अजून अनुदान आम्हाला काही मिळाले नाही. शासन आपल्या दारी हे फुकटचं काहीतरी स्कीम आहे असं आपल्याला वाटतंय. अजून आमच्या दारात पैसे पण जमा झालेले नाहीत, तरी याची दखल घ्यावी, शासनाने दखल घ्यावी याची.